त्यांची काळजी घ्यावी स्वयंपाकाला बाई जरी लावली तरी तिने सुट्टीच्या दिवशी माझ्या आवडीचं करावं आणि राहिले सायला तो जो तो महीना महीना लाक्षे, लाक्षे, लाक्षे पगार आहे तो माझ्या हातात तिने आणून द्यावा हुंडा बंद झाला हुंडा फायदा आला परंतु आता पुरुषांना महिन्यातून महिन्याला कमवून आणणारी मुलगी लागते लागते की नाही सांगा त्याला पगार आणणारी स्त्री घरात पाहिजे त्याला कारण काय दिलं बेरोजगारी महागाई हे कारण दिली आणि त्या बाईची पुन्हा घरचे मी सुरू झाली घरातही येई करून जा साडेआठ तास नऊ तास तू नोकरी कर तिथे तू बुद्धी आणि जो तुला महिन्याला पगार मिळेल तो तू घरात ना लावायच हा मुलगा नाही तर काय आहे का आर्थिक स्वातंत्र्याचा अधिकार आपल्याला किती जणींना आहे आपण कमवत जरी असलो तरी आपल्या किती जणींना अधिकार आहे सांगा किती जणींकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र आहे जेव्हा आपण जातो आप, की आपल्यावर एखादा वाईट प्रसंग आला आणि पोलीस स्टेशन मध्ये आपण जातो तेव्हा सरळपणे पुरुष सांगून देतो की माझं तिचं लग्न झालेलं नाहीये सिद्ध करत बस बाई तू कोर्ट कचेऱ्या करत बस वकिलाला पैसे लावत बस आणि तुझं माझं लग्न झालेलं नाहीये मग आपण आधारची आप काळजी घेतो पॅनची काळजी घेतो मतदाराची मतदार ओळखपत्राची मतदार काळजी घेतो मग विवाह नोंदणी प्रमाणपत्र आपण का आप काढत नाही मॅडम मला मी तुम्हाला अशी विनंती करते ज्यांचे विवाह मोठी प्रमाणपत्र नाही त्यांना तुम्ही काढायला लावा तसं काहीतरी घ्या हातामध्ये हो कारण हे पुढचे जे सगळे धोके आहे ते ह्याच्यामध्ये हो आहे मग तुम्ही सिद्ध करत बसा हे मूल तुमचं आहे की नाही आणि त्याच्यामध्ये आपल्या आयुष्याचा खूप मोठा पाला निघून जातो आणि जो पुरुष असतो तो दुसऱ्या लग्न करून मोकळ करून आवाज माझा कणखणी मला माहिती गरज नसते आणि तो आवाज खणखणीत करण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मला खर तर फोन आला तेव्हा खूप आनंद झाला कारण साचेबद्दल कार्यक्रमामध्ये जाण्यापेक्षा आपण वेगवेगळ्या समूहांना जोडलं जावं हे फार मला महत्वाचं वाटतं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन महिला आघाडी सर्व जिल्हा शहराचे पदाधिकारी यांचे मदतपूर्वक सुरुवातीला आभार व्यक्त करते डॉक्टर प्रज्ञाताई साळवे ऍडव्होकेट लता बांगडे वंदना नरवडे संगीता ताई आंबोरे यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते तर आज दोन आव्हानं माझ्यासमोर आहेत काल खूप कमी वेळेमध्ये मला सांगितलं आहे बोलायचं आहे आणि दुसरं आव्हान असं आहे की जोशी आहे आता ही कशी आव्हानाचा सामना मला करावा लागतो आणि ही परिस्थिती आपल्या राजकारणाने आपल्या समाजकारणाने आपल्या समोर ठेवलेली आहे तुम्ही जय शिवराय म्हणतात तुम्ही इकडे तुम्ही जय भीम म्हणतात तुम्ही तिकडे तुम्ही जय श्रीराम म्हणतात इकडे जय पंशुराम म्हणतात

कारण पहिले पुरुष येतो समाज व्यवस्थेमध्ये पहिले पुरुष येतो आणि नंतर पाहिजे आणि मग ह्या सगळ्या गणपतीचा सामना हा आपल्याला करावा लागतो माफ मोठ प्रस्ताव प्रास्ता नाही वेळे पण मला असं वाटतं कि मनुस्मृतीच दहन झालं ती एक एक क्रिया होती एक सामाजिक क्रिया होती काय सांगा बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष मागील अठ्ठावीस वर्षापासून भारतीय स्त्री दिर्जन समिती भारतीय दिन पर मागील अठ्ठावीस व वर्षापासून वेगवेगळ्या विषयावर आयोजित करत असते त्याच अनुषंगाने आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला वाणिज्य महाविद्यालय नागशनवन परिसर औरंगाबाद येथे संपन्न झाली या परिषदेच्या निमित्ताने या परिषदेला प्रमुख वक्ता म्हणून आरती श्यामल जोशी मॅडम तसेच या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर प्रज्ञा साळवे मॅडम तसेच या कार्यक्रमाला वंदनाताई नरवडे मी स्वत अध्यक्षे महिला आघाडी तालुक्यातून शहरातून मोठ्या प्रमाणामध्ये महिला तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते या परिषदेमध्ये भारतीय स्त्रीमुक्ती दिन आयोजित समितीने काही ठराव पारित केले त्या ठरावाचं इथे वाचन करण्यात आलं त्या अनुषंगाने नंबर एकचा जो ठराव आहे पंधरा डिसेंबर मनुस्मृती धन दिवस हा भारतीय स्त्रीमुक्ती दिन म्हणून जाहीर करावा अशी आमची मागणी आहे ठराव नंबर दोन गृहमंत्री अमित शाह यांनी गृहमंत्रीपदाचा ताबडतोब राजीनामा द्यावा तसेच ठराव क्रमांक तीन परभणी येथे संविधानाचे शिल्प फोडण्याच्या घटनेचा भारतीय स्त्रीमुक्ती दिन परिषद तीव्र निषेध करत आहे ठराव क्रमांक चार महिलांचा सन्मान सुरक्षित आणि सक्षमीकरण या उद्देशाने महिलांसाठी योजना आखल्या पाहिजेत त्याचप्रमाणे ठराव क्रमांक सहा कृषीमालाला हमी भाव मिळालाच पाहिजे अशा वेगवेगळ्या ठरावाच्या वेग अनुषंगाने आणि आत्ताच्या ज्या काही सामाजिक समस्या आहेत या समस्याच्या अनुषंगाने या स्त्रीमुक्ती दिन परिषदेच्या निमित्ताने आज येथे चर्चा झालेली आहे परिसंवाद झालेला आहे या परिसंवादाला फार मोठ्या संख्येने महिला तसेच पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आज म्हणजे अनेक वक्त्यांनी भाषणामध्ये सांगितलं मनु बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली मनु परंतु ह्या मनुस्मृतीबद्दल आपल्या महिलापर्यंत काही पोचलंच नाही निमित्ताने काय सांग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीस सत् एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृतीचं दहन केलं अर्थातच मनुस्मृतीचे जे नियम आहेत ते महिलांच्या विकासाच्या दृष्टीने चा, चा वाईट आहेत म महिलांच्या विकासाच्या आड येतात म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृतीचं दहन केलं परंतु आजही भारतीय समाजव्यवस्थेमध्ये या मनुस्मृतीच्या नियमाने इथली समाजव्यवस्था चालवणारे चालवत असतात म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि महिलांना संधी मिळवून देण्यासाठी महिलांचं सक्षमीकरण होण्याच्या दृष्टिकोनातून मनुस्मृतीचे नियम महिलांसाठी किती घातक आहेत हे समाजापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून ह्या परिषदेचं आम्ही आयोजन करत असतो आणि त्या त्या विषयावर या परिसंवादामध्ये आम्ही महिलांची जनजागृती करत असतो मनुस्मृती जळाली पण त्यानंतरही त्याचे पडसाद आज पण असे आहेत आज पण समाजव्यवस्थेमध्ये महिलांना दुय्यम स्थान आहे आणि महिलांना आजही दुय्यम दर्जा देऊन त्यांना मनुस्मृतीच्या नियमाप्रमाणे आजची इथली व्यवस्था वागवत असते महात्मा ज्योतिराव फुले असतील सावित्रीबाई फुले असतील या सर्व महामानवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना कायद्याच्या स्वरूपाने शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आज महिला या महामानवाच्या योगदानामुळे समाजामध्ये उच्चांक गाठलेला आहे तरी पण ही मनुश्रुती आजही महिलांचे खेचण्याचा प्रयत्न करत आहे म्हणून महिलांची प्रगती होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावर चर्चा घडून आणत असतो आणि महिलांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करतो धन्यवाद आपल्याला ॲडव्होकेट लता बामणे वंचित भोजन महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष औरंगाबाद